इंग्रजांचं दीडशे वर्षाचं जे राज्य आपल्या देशावर होतं त्याला झुगारून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालं नाही. हे मिळवण्यासाठी अनेक देशभक्तांनी, अनेक हुतात्म्यांनी, अनेक समाजसुधारकांनी त्या ठिकाणी हौतात्म्य पत्करलं. या स्वातंत्र्य लढ्याच्या शेवटच्या कालखंडामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व केलं. असहकार आंदोलन असेल, सविनय कायदेभंगाची चळवळ असेल, चले जावचं आंदोलन असेल, अशी अनेक आंदोलनं इंग्रजांच्या विरोधामध्ये उभी करून इंग्रजी सत्ता त्यांनी अक्षरशः खिळखिळी केली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रज हा देश सोडून त्या ठिकाणी निघून गेले. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे आपले पहिले पंतप्रधान त्या ठिकाणी झाले. मंत्रिमंडळ स्थापन झालं आणि पंचवार्षिक योजनांच्या माध्यमातून या देशाच्या विकासाला मला असं वाटतं त्या ठिकाणी सुरुवात झाली. आजही माननीय पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, यांच्या नेतृत्व नेतृत्वामध्ये अनेक लोककल्याणकारी योजना या देशामध्ये, या राज्यामध्ये त्या ठिकाणी राबवल्या जातात. या निमित्तानं मी आज आपल्या सगळ्यांना एकच विनंती करेन, हा शेतकऱ्यांचा देश आहे, हा कष्टकऱ्यांचा देश आहे आणि या देशामध्ये जे समाजातले उपेक्षित घटक आहेत, ज्याला डिफरंट क्लासेस आपण म्हणतो, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, महिला असतील, बालकं असतील, दिव्यांग असतील, या सगळ्यांच्या सेवेप्रती आपण सातत्याने कटिबद्ध असलं पाहिजे. आपण ज्या खुर्चीमध्ये बसलोय, मला असं वाटतं शासनाने आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली, ही लोकांच्या कल्याणासाठी आहे. लोककल्याणकारी राज्याची भूमिका त्या ठिकाणी शासनाने घेतलेली आहे आणि आपण खऱ्या अर्थानं जर हे स्वातंत्र्य आपल्याला साजरं करायचं असेल तर या सगळ्या गरजूंना, गोरगरिबांना आपण सगळ्या योजनांचा त्या ठिकाणी लाभ देणं, यांच्यापर्यंत आपण जाऊन पोहोचणं आणि यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आनंद फुलवणं, मला असं वाटतं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आपण हे जर करू शकलो तर मला वाटतं हा स्वातंत्र्य दिन खऱ्या अर्थानं आपण साजरा केला असं होईल. पुन्हा एकदा या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळे मिळून या राज्या राज्याची किंवा या देशाची जी भूमिका आहे त्यासाठी कटिबद्ध राहू, चांगलं काम समाजामध्ये करू, आपली प्रतिमा चांगली त्या ठिकाणी जिल्हा परिषदेची करण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहू. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.